सूनगाव अंगणवाडीत पोषण पंधरवडा उत्साहात, सेविकांचा सन्मान आणि जनजागृतीला भरपूर प्रतिसाद. जळगाव जामोद प्रतिनिधी. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पांतर्गत जामोद बीटच्या अंगणवाडींमध्ये पोषण पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात आला. सूनगाव येथे 22 एप्रिल रोजी बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोषण पखवाडा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी गावातील पालक, महिला व अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर अपर्णाताई कुटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व फीत कापून करण्यात आले. गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, सरपंच रामेश्वर अंबडकार, प्रकल्प अधिकारी प्रमोद मानकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामपंचायत सदस्य योगिता कुरवाडे, लताताई तायडे, शाळा समिती अध्यक्ष किशोर धुळे आणि मुख्याध्यापक राखोंडे यांचा देखील सहभाग होता. पोषणाचे महत्त्व आणि अंगणवाडी सेविकांचा सन्मान. कार्यक्रमात अंगणवाडी सेविकांनी विविध प्रकारचे पोषण आहार स्टॉल लावून उपस्थित मातापित्यांना योग्य आहाराबाबत माहिती दिली. गरोदर माता आणि महिलांसाठी डॉक्टर अपर्णाताई कुटे यांनी आरोग्यदायी आहारावर सखोल मार्गदर्शन केले.
गावातील ज्या महिला आहेत, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी
यामुळे महिलांमध्ये आरोग्य जागृतीचा सकारात्मक संदेश पसरला. रेखा जयदेव वानखडे यांनी कार्यक्रमाची संकल्पना सादर केली.
सहकार्य केलं. या कार्यक्रमाबद्दल थोडासा म्हणजे आपल्याला सांगावंसं असं वाटते की अंगणवाडीची निर्मिती जी झाली आपली, तिचा मुळात उद्देश हा कुपोषणाचं निर्मूलन करणे हा होता.
अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकरच्या माध्यमातून ऑनलाईन कामे पार पाडावी लागतात. शासनाच्या सूचनेनुसार फेशियल रेकग्निशन प्रणालीद्वारेच लाभार्थ्यांना देर वाटप केले जात आहे.
परंतु काळाच्या ओघामध्ये आणखी जबाबदाऱ्यांची त्याच्यामध्ये.
या योजनेत 100% पारदर्शकता राखणाऱ्या सेविकांचा सन्मान करण्यात आला.
प्रत्येक बेनिफिट हा प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यात ट्रान्सपरन्सी म्हणजे पारदर्शकता असली पाहिजे.
उत्कृष्ट कामगिरीबद्दल रेखा जयदेव वानखडे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला.
म्हणून त्यांनी शासनाने जे नियम लावलेले आहेत की आहार देताना त्या जी माता असते त्यांचा थंब वगैरे हे सगळं जे आलं होतं, त्यात आता मला या अंगणवाडी ताईंनी सांगितलं की काही त्रुटी अशा आल्या होत्या की बऱ्याचशा मातांनी आपलं आधार अपडेट केलं नव्हतं, त्यामुळे जो आहार त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे होता तो पोहोचत नव्हता.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्षीरसागर मॅडम यांनी केले. संचालन चंदा चिंचोलकर यांनी केले तर आभार प्रदर्शन अनुसया वडाळे यांनी मानले. या कार्यक्रमात एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या पर्यवेक्षिका रेखा वानखडे, अर्चना वावगे, गीता मानगावकर, सुनीता वानखडे यांच्यासह सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होते.
पण त्याच्यातून एक छान त्यांनी योजना इथे काढली की जागी तिथेच त्यांनी कॅम्प लावला आणि तिथेच तुमचा आधार अपडेट करून घ्या, जेणेकरून कुठलाही लाभार्थी वंचित राहिला नाही पाहिजे.
पालकांची उपस्थिती आणि सहभाग कार्यक्रमाच्या यशाचे द्योतक ठरले.
त्याचबरोबर आज तुमचा
तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.